अहमदनगर जिल्हा कृषी औद्योगिक सर्व सेवा सहकारी संस्थेच्या म्हणजे जिल्हा खरेदी विक्री संघाच्या संचालक मंडळांच्या एकोणीस जागांसाठी दाखल झालेले बासष्ट उमेदवारी अर्ज वैध ठरलेले असून यामध्ये सर्वसाधारण मतदारसंघातील सात जागा बिनविरोध होणार आहेत. तर सर्वसाधारणच्या नगर, कर्जत, श्रीगोंदा मतदारसंघात मोठी चुरस पाहायला मिळणार आहे. नगर तालुका खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीबरोबरच जिल्हा खरेदी विक्री संघाची निवडणूक अठरा फेब्रुवारीला होत आहे. या निवडणुकीसाठी जिल्ह्यातील सातशे पन्नास सेवा सोसायट्या या सभासद असून त्यांनी ठराव केलेल्या संचालकाला या निवडणुकीत मतदान करता येणार आहे. संघाच्या चौदा तालुक्यांसाठी प्रत्येकी एक अशा चौदा सर्वसाधारण मतदारसंघाच्या जागा आहेत. तर महिला राखीव दोन, अनुसूचित जाती जमाती प्रवर्ग एक, इतर मागास प्रवर्ग एक आणि विमुक्त जाती आणि भटक्या जमाती एक अशा एकोणीस जागा आहेत. यातील सर्वसाधारण मतदारसंघात अकोले, संगमनेर, कोपरगाव, राहुरी, शेवगाव, पाथर्डी, पारनेर या सात ठिकाणी प्रत्येकी एकच उमेदवारी अर्ज दाखल झाल्याने या जागा बिनविरोध होणार आहेत. तर उर्वरित नगर पाच, कर्जत चार, श्रीगोंदा सहा, जामखेड दोन, नेवासा तीन, राहता तीन, श्रीरामपूर दोन असे अर्ज दाखल आहेत. दरम्यान इतर मागास प्रवर्गात एका जागेसाठी सर्वाधिक सतरा उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. याशिवाय महिला राखीव दोन जागांसाठी सात, अनुसूचित जाती जमाती प्रवर्ग एक जागेसाठी तीन आणि विमुक्त जाती भटक्या जमाती एक जागेसाठी चार उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. एकूण एकोणीस जागांसाठी बासष्ट उमेदवारी अर्ज वैध ठरलेले असून अर्ज मागे घेण्यासाठी पाच फेब्रुवारीपर्यंत मुदत आहे. सहा फेब्रुवारीला चिन्ह वाटप होऊन अठरा फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून त्याच दिवशी सायंकाळी मतदानानंतर मतमोजणी होईल. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून शुभांगी गोंड या काम पाहत आहेत.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.